आपण आलेलो आहो राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज जन्मस्थान स्मृती मंदिर, यावली शहीद तुकडोजी महाराज मंदिर. हे मंदिर आतमध्ये
हे मूर्ती तुकडोजी महाराजची.
नंतर आ हा हे दर्शन हे तुकडोजी महाराज जन्माच्या त्या मूळ झोपडीचे रूपांतरित.
हे मूर्ती हे मायबापच वाटते आहे ना तुकडोजी महाराजचे.
येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची इकडून पाहू ना आपण. हे आई आई हे मंदिर,
तुकडोजी महाराजचं कौलायचं घर हे सारवतात.
हे ओरिजिनल झोपडी तुकडोजी महाराजांची
हा हम्म ते काय लिहिलेलं आहे?
आहे ना.
हे धुनी,
झोपडी तर खूपच लहान आहे. हे धुनी
तो कंदील, तो चार्जिंगवर आहे वाटते तो.
कोणता? हा कदाचित.
अतून जाता येते नाही.
हा राहू दे, जाऊ नको ना. जर कोणी काही म्हटलं तर काय करतं, कारण कोणीच नाही इथं सध्या.
ते काय ताट, पावशी, गिलास.
हा ते वापरत होते सामान ते असणार. हे सुगरणीचे हे.
हा
<laughs> तिथं कोणी असं समजत तेव्हा आपण विचारलं असतं गोष्ट वेगळी आहे ना. हे पूर्ण आतमधलं. हे बा पैदा हुआ इस देह में सारा उड़ा घरबार है, आई हवा उस वक्त ही बंधन से बेड़ा पार है. माँ बाप कहते थे मुझे तेरे कदम नहीं स्थिर है, पैदा होने से ही लगी तेरे पीछे फिर फिर है. वाह. त्या चंद्रमौळी झोपडीचे व महाराज.
हे तुकडोजी महाराजचे मायबाप काय
आ
हे त्यानं मोठा हार आहे.
कदाचित बालपणीचे
हे होत का मधातले तुकडोजी महाराज?
बालपणीचे ध्यान संत एकोणीसशे सत्याऐंशी शिवमंदिर. का म्हटलंय?
हे मधातले होते तुकडोजी महाराज.
नाही, थांब सांगतो. हे होत, हे इकडचे विनोबा भावे आहेत.
हा, नेहरूवाले.
हा, ते कानाला बांधलेले आहे आणि इकडचे जे आहे ते तुकडोजी महाराज.
हा, इकडे तुकडोजी महाराज होत.
हां. सेवा हीच धनसंपत्ती खरी, न सरे जन्म जन्मांतरी वा.
हे कोण होत मग? हे हे
हा, हे तुकडोजी महाराज ते त्यांचे गुरु.
हे त्यांचे गुरु. ह्या हारवाले तुकडोजी होत.
नाही नाही, हे हा हे खालचे तुकडोजी होते हे.
हे खालचे तुकडोजी महाराज होत.
हां, याचे गुन्हे
चटीवाले चटीवाले.
तसं नसत म्हणत महापुरुषात ते.
आणि हे त्याचे मायबाप होत नाही?
हां, कदाचित आपण.
हे मायबाप होत. वाटून राहिलं मायबाप.
हम्म.
तुकडोजी महाराज हे त्यांचे गुरु.
हे त्यांचे फोटो. गुरुदेवाचा जयकार, त्यातही सर्व देव नमस्कार, ऐसे प्रार्थनेचे तत्व सुद्धे लाभे तुम्हा.
हे तुकडोजी महाराज जवानपणातले.
हम्म.
हे बाई वर त्यात
देवा तुकड्या म्हणे.
हे पुतळा होय. हा पुतळा होय ना तुकडोजी महाराजचा.
हा हा तिकडे लय मोठा पुतळा बनला mozari ले.
चला आता झाला तो पुतळा पाय पुतळा.
हा. हम्म. पाच मे एकोणीसशे सोळा एकोणीसशे सोळाचे फोटो होते.
हा, हे लेकरं पाय
<laughs> ते आपल्या जन्माच्या अगोदरचे आहेत, इंग्रजांच्या काळातले फोटो काढलेले.
बहुत. हा ना, इंग्रजातल्या काळातले ढेऱ्या पाहिजे इथं.
<laughs> संत सेविसी अवतार सर्व अनुभूती नम्र सर्व सत्य व्यवहार तयांशी देव ही मानवी थोर अन्य चमत्कार असं या. एकच छानपैकी हे आहे बाई, तुकडोजी महाराजने भगवान बुद्धावर लिहिलेलं. हे त्यांचे वडील आहेत, तुकडोजी महाराजांचे वडील.
तुकडोजी महाराज
यांचं नाव आहे पिताश्री बंडोजी बाबा. संत तुकडोजी महाराजांचं खरं नाव आहे ते बरंच नाव आहे हे.
एकूण भुयार आहे पवन.
राष्ट्रसंत तुकडोजींच्या माझी ही मंजुळा देवी त्यांची आई.
हे पाय एकूण भुयार आहे, एकूण भुयार आहे.
आ हे तुकडोजी महाराजांची आई. हे तुकडोजी महाराजांचं हे काच आहे तर जाता नाही यात.
भगवान बुद्धांवर लिहिलेली एक छोटीशी दोन लाईन तुकडोजी महाराजांनी. हाती न घेता तलवार बुद्धाने राज्य केले जगावर, त्याचे कारण एक प्रचार प्रभावशाली. सबके सबके लिए खुला है मंदिर यह हमारा, मतभेद को भुला है मंदिर यह हमारा. मानव का धर्म क्या है मिलती है राह इसमें, चाहता भला सभी का मंदिर यह हमारा. क्या बात है. इकडे कुलूप लावेला आहे, आत जाण्याचा मार्ग हे आतमध्ये जातो. अरे बेटा कुकडे शोध लावला होय त्या?
ते काय
हा हा दोन मिनिट.
ते अशी माय आहे.
हा
अजून जाऊ आता वरते.
हा
हे अति संत आहे.
राष्ट्रसं राष्ट्रसंतांचे पिताश्री पूज्य बंडूजी बाबा जगन्नाथराव गावंडे भद्रावती. तुकडोजी महाराजांचे वडील. हाती न घेता तलवार बुद्धाने राज्य केले जगावर. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. जय भगवान बुद्ध. त्यांची मातोश्री असतील. हे माझी आई. <laughs>
मी याच्या सोबत का करतो?
काही नाही.
हा, याच्या हात ठेवून होता का?
हा इकडे पाय.
थांब, हे आहे ना माताशी.
हा ते हात नाही लावू द्यायले, हात जोडत असतात. हां पाहिजे इकडे पाय ना. बस. चला.
त्याला काढू का?
नाही नाही मला काय करता काढू. मोठे मोठे संत होऊन गेले ते, त्यांची आपली तुलना होत नाही.
हे कोणते वा? हे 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 कोणते?
हां हे हे आडकोटजी महाराज होत.
हे बाबा.
ते आपले तुकडोजी महाराजांचे गुरु म्हणतात त्यांना.
हो का?
हां आडकोटजी महाराज म्हणतात त्यांना.
चला,
ते वरखेडचे आहेत समथिंग.
हे त्यांची माता होय काय?
हे त्यांची आई, तर माझी आई. <laughs> चल
पाहिलं बाई मोजरीचं
<laughs> हे mozari नव्हे, हे yavali होय, हे जन्मस्थान आहे.
यावलीचं. गीताबाई सांगेन गेलती माय.
पण इथं काहीच नाही ना सध्या. ते जन्माच्या वेळेस वगैरे राहत असेल.
जेवण राहते म्हणते इथं.
हां, हा अंदरचा हे झाला, त्यांचे हे सर्व, हा बाहेरचा परिसर, ते कार्यालय. आ नाही बाई, सहज आहे, असं असं आहे. बगीचा म्हणजे आता हा येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावर न बोजा या झोपडीत माझ्या. क्या बात आहे. पण लिहिलेलं एकच वाक्य बढिया. हाती न घेता तलवार बुद्धानं राज्य केले जगावर, त्याचे कारण एक प्रचार प्रभावशाली. आई, हे वर वरून पाय तुम्ही काय आहे तर. हा हा वरचा परिसर, खालचा हा वरचा परिसर चांगला आहे. इथं लग्न वगैरे होत असतील तर मस्त आहे. ऐका, हा वरचा परिसर, टेरिस. हे गाव yawali shahid, हे मंदिरांचा कळस वगैरे, झोपड्या इकडच्या. मोठं गाव आहे, चांगलं गाव आहे ते श्रीकृष्ण मंदिर. परंतु किती संतांनी काही पण सांगून गेले तरी काही फरक पडत नाही, कारण की संत कधी कोणी वाचत नाही. आता मी आहो त्यातच. पोथी पड पडके जग मुव्यान पंडित होय, ढाई अकर प्यार का पडे सो पंडित होय.
चला वापस. आई नाही ना, ते कोणाला विचारल्याशिवाय हात लावलं तर हे होते ना, कोणा काही म्हटलं तर जाणून मग हे. बागवाडी फुल घेतलं काय? हां, आज दर्शन नाही झाले तुकडोजी महाराजांचे. त्यांना जास्त वाचेल तर नाही, ग्रामगीता वाचेल आहे.
ते पारिजातकाचं झाड, पारिजातकाचं झाड
आ कायचं
वास नाही पण आल्या.
शोधत आळशी मध्ये दिसते ना चांगलं फुल. जय भगवान बुद्ध. हा परिसर, हे लहान लेकरं खेळतात. हा,
कोणा गावच्या वाऱ्या
हे इतर शाळेत लग्न गिग्न होत असणार. हा ना, gadge महाराजांचं एक वाक्य आठवण येते. काही नाही, gadge महाराजांचं एक वाक्य, जत्रा में फतरा बिठाया, तीरथ बनाया पानी, दुनिया कैसी दीवानी, पैसों की धूल खानी, प्रा काशी गया प्रयाग त्रिवेणी, काशी गया प्रयाग त्रिवेणी. अरे यार, विसरलो काय. हे कदाचित इथं जेवणाचे वगैरे व्यवस्था होत नाही. इथं तर हे आहे ना, पिण्याचे पाण्याचे. अच्छा, हे जेवणाचं वगैरे होत असणार इथं, जेवणाचं वगैरे. इथं तर शौचालय वगैरे आहे. हा, इथं इंधन आहे, म्हणजे इथं जेवणाचं वगैरे होत असणार. इथे ओले मसाले दळून मिळेल. हे वर वर जावं फिरावं तेव्हा आता भिंतीवर थुकू नये <laughs> हे ठीक आहे, पण हे लिहून हे लिहिलं आहे ना, याचं काय? <laughs> धूम्रपान करू नये. आणि हे इथं थुकलेलं आहे. काय यार, इथं पण थुकलेलं आहे. आता कोण बघतो होते. भोजन कक्ष इकडे येते, भोजन कक्ष. अरे भोजन कक्ष खाली येते म्हणते, हे खाली आरो आहे इथं. कदाचित हे नवरा नवरीचं असणार. स्टोर रूम इकडे रूम आहेत. हे वर व वधूकडे कडे वर व वधू कक्ष. हे बघा इथं किती हसण्यासारखी गोष्ट आहे. भिंतीवर थुकू नये. हे बघा काय लोक आहेत. हे थुकलेलं, हे थुकलेलं, भिंतीवर भिंतीवर थुकू नये. राष्ट्रसंत gadge maharaj यांच्या इथं पर परवानगीशिवाय आत येऊ नये. सध्या काहीच नाही आहे म्हणा, तर काही हे नाही आहे. वर वधू कक्ष, हे वरची टेरेस वरून तिथून आलो आपण. आई ते आहे तिथं आहे उभे. हा आलो, चला खाली. गच्चीच्या वरचे भोजन कक्ष वापस जाऊ राहिलो आपण. कदाचित तिथं काही संमेलन वगैरे भरत असतील तर हे स्टेज मोठ काही कार्यक्रम वगैरे जाय करायचे असले तर, किंवा लग्न किंवा कार्यक्रम वगैरे, हे स्टेज. बाय बाय, धन्यवाद.